मंडळी, तुम्हाला माहिती आहे ना, तुमचा स्वभाव हा तुमच्या राशीनुसार ठरत असतो. त्यामुळं अशा त्या कोणत्या गोष्टी आहेत ज्यामुळं तुमचा ताण निघून जाईल हे आपण राशीनुसार बघूया. मेष रास. तुमच्यासाठी ताण काढण्याची व्याख्या जरा वेगळी आहे. बऱ्याच जणांना काहीही न बोलता आरामात बसून राहणं म्हणजे थोडा ताण कमी झाल्यासारखं वाटतं. पण मेष राशीच्या लोकांना काही ना काहीतरी करत राहिलं तर बरं वाटतं. काहीही नवं करणं अथवा ॲडव्हेंचर ट्रिपवर जाणं यासारख्या गोष्टी तुमचा ताण दूर करण्यासाठी योग्य ठरतात. कुठेही फिरायला जायचं म्हटलं की नक्कीच या राशीच्या व्यक्ती तणावमुक्त होतात. वृषभ राशी. या व्यक्तींसाठी तणावमुक्त होण्याची जागा म्हणजे एकच आणि ती म्हणजे यांचं घर. हॉट बाथ, तासनतास घरातील बेडवर लोळत राहणं आणि आपला आवडता चित्रपट बघणं याशिवाय मोठा स्ट्रेस बस्टर यांच्या आयुष्यात असूच शकत नाही. या व्यक्तींना बसल्या जागी आपला ताण घालवायला जास्त आवडतो. पुढची रास आहे मिथुन रास. या व्यक्तींना रिलॅक्स करण्यासाठी बऱ्याचदा वातावरण बदलाची गरज असते. आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर वीकेंडला बाहेर जाणं आणि आपल्या आवडत्या लोकांबरोबर वेळ घालवणं या गोष्टी या राशीच्या व्यक्तींना जास्त भावतात. त्यामुळं त्यांचा ताण लगेच दूर होतो. कर्क रास. तसं तर या राशीच्या व्यक्ती ह्या अतिशय रिलॅक्स्ड पर्सन आहेत. घरामध्ये कोणतीही एक जागा मिळाली की या राशीच्या व्यक्तींना दुसरं काही असण्याची गरजच भासत नाही. आपल्या कम्फर्ट झोनमधून बाहेर येणं हे या व्यक्तींसाठी जास्त त्रासदायक असतं. तसंच या व्यक्ती बेकिंग, कुकिंग, प्लेईंग या सगळ्यातून आपला ताण घालवत असतात. सिंहरास. सिंह राशींच्या व्यक्तींना स्वतःची प्रशंसा करायला अथवा स्वतःला पॅम्पर करायला जास्त आवडतं. तसंच शॉपिंग केल्यानंतरही या व्यक्तींचा ताण कमी होतो. व्यवस्थित कपडे घालणं आणि मित्रमैत्रिणींबरोबर नाईट आऊटला जाणं या गोष्टींमुळं देखील यांना जास्त तणावमुक्त वाटतं. तूळ रास. या व्यक्तींना नेहमी त्यांच्या आसपास शांतता आणि मनशांती हवी असते. कोणत्याही आर्ट फॉर्म स्वरूपात आपल्या भावना व्यक्त करत या व्यक्ती तणावमुक्त होत असतात. तसंच गाणी ऐकणं आणि डान्स करणं देखील या राशीच्या व्यक्तींना खूप आवडतं. या व्यक्तींसाठी एक रिलॅक्सिंग थेरपी ठरते. वृश्चिक रास. या राशीच्या व्यक्तींचं डोकं सतत काम करत राहतं आणि या राशीच्या व्यक्ती सतत काही ना काहीतरी करतच राहतात. त्यांना शांत बसणं माहितीच नसतं. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींना तणावमुक्त होणं अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींना सर्वात जास्त मसाज करून घेणं जास्त आवडतं आणि तेच त्यांच्यासाठी योग्य आहे. डोकं सतत चालू असल्यानं मेंदूला शीण येतो. त्यामुळे हेड मसाज या व्यक्तींसाठी एक चांगला पर्याय आहे.
धनुरास. या व्यक्तींना कला आणि निसर्ग सौंदर्य या दोन्ही गोष्टीत जास्त आनंद मिळतो. याच्या सानिध्यात असल्यानंतर या व्यक्तींना तणावमुक्त असल्याचं जाणवतं. निसर्गात फिरायला जाणं अथवा लाँग ड्राईव्ह अशा गोष्टींमध्ये यांचं मन रमतं. तसंच अनेक कलात्मक कार्यक्रमही यांचं मन रिलॅक्स करण्यासाठी उपयुक्त ठरतात. मकर रास. या व्यक्तींना आपली क्रिएटिव्ह साईड लोकांसमोर आणणं गरजेचं आहे. तसंच तणावमुक्त होण्यासाठी चित्रपट बघणं अथवा गाणी ऐकणं हे यांच्यासाठी उत्तम ठरतं. या व्यक्ती सहसा हेच पर्याय अवलंबतात. तसंच खाण्यासाठी बाहेर जाणं देखील या व्यक्तींना रिलॅक्स फील करून देतं. कुंभरास. या व्यक्ती बऱ्याच ब्रॉड माइंडेड असतात. तसंच या व्यक्तींना खरं ऐकायला जास्त आवडतं. खोटं आणि फसवणुकीमुळं यांना जास्त ताण येतो. त्यामुळे या व्यक्तींना झोपणं हा उत्तम पर्याय वाटतो. कोणत्याही ताणातून मुक्त होण्यासाठी सहसा झोप हा पर्याय या व्यक्ती निवडतात. यामुळे या व्यक्तींना मनशांती मिळते. मीन रास. मीन राशींच्या व्यक्तीचा स्वभाव मनमिळाऊ असतो. या व्यक्तींना पाण्याच्या आसपास राहणं अत्यंत आवडतं. समुद्रकिनारा, नदी, तलाव यासारख्या ठिकाणी या व्यक्तींचं मन रमतं. त्यामुळे या व्यक्तींना तणावमुक्त राहण्यासाठी अथवा मनाला शांती मिळवण्यासाठी अशा जागांवर जाणं जास्त आवडतं. पाण्यात तासनतास खेळत राहणं देखील या व्यक्तींना आवडतं. तर तुमची रास कोणती आहे आणि तुम्हाला कसा ताण घालवायला आवडतो हे बघा आणि तसं तणावमुक्त राहायला शिका.